मुंबईकरांना आता उन्हाचा तडाखा बसण्यास सुरुवात झाली आहे. त्यात आता अठ्ठावीस आणि एकोणतीस एप्रिल रोजी मुंबईत उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं दिलाय. यावेळी तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. पण या सगळ्यात लक्षवेधी बाब अशी की मुंबईतील तापमानवाढीत गगनचुंबी इमारतींचा देखील वाटा आहे. हो, अगदी बरोबर ऐकलं, उंच इमारती. खुद्द हवामान विभागाच्या अधिकाऱ्यांनीच तसं म्हटलंय. भारतीय हवामानशास्त्र विभाग मुंबईचे प्रमुख सुनील कांबळे म्हणतात, ज्या दिवशी मुंबईमध्ये सामान्य तापमानापेक्षा जास्त तापमानाची नोंद होते त्या दिवशी उष्णता जास्त काळ अडकलेली दिसते. मुंबई समुद्रानं वेढलेली असल्यानं उष्णतेच्या वाढीवर नियंत्रण ठेवणं तसं कठीण आहे. उंच इमारतींमुळे नेहमीपेक्षा शहरामध्ये उष्णता जास्त काळ टिकून राहते. सुनील कांबळे यांचं हे विधान शहराच्या दोन हजार पंधरा सालच्या अर्बन हीट आयलँड या अभ्यासाच्या निष्कर्षानुसार आहे, ज्यामध्ये उष्णता शोषून घेणारे कॉन्क्रीट आणि डांबर, उच्च लोकसंख्येची घनता आणि प्रदूषण यामुळे तापमान वाढत आहे असं मत मांडण्यात आलंय. आता मुंबईत या सगळ्या गोष्टी किती मोठ्या प्रमाणात आहेत हे काही वेगळं सांगायला नको. त्यामुळे वाढत्या तापमान वाढीच्या दृष्टीनं योग्य ती काळजी घ्या आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी लोकमत मुंबईला फॉलो करा. धन्यवाद.